माझा नवरा आणि मी, आम्ही दोघेही IT फील्डमध्ये काम करतो. आमची पहिली भेट देखील एकाच IT कंपनीमध्ये एकाच प्रोजेक्टवर असल्यामुळे झाली होती. कामानिमित्ताने आम्हाला दोघांनाही भरपूर फिरायला लागायचं. 2013 साली मी भारतामध्ये एका IT कंपनीत काम करत होते आणि एका प्रोजेक्टवर जर्मनीत गेले. त्याआधी मी जर्मनीत गेले होते, पण लॉंग ड्युरेशनवर जर्मनीत राहायची ही पहिलीच वेळ. त्यामुळे मला Germany बऱ्यापैकी एक्सप्लोअर करता आलं. मला जर्मनीतली सर्वात जास्त गोष्ट आवडली ती म्हणजे तिकडचं वर्क लाईफ बॅलन्स. आणि म्हणून मग माझ्या नवऱ्याने आणि मी करिअरसाठी, राहण्यासाठी Germany एक्सप्लोअर करायचा डिसिजन घेतला. मी भारतातूनच जर्मनीमधल्या एका कंपनीला अप्लाय केलं. माझा CV shortlist झाला. फोन आणि व्हिडिओ कॉल मिळून 3 इंटरव्ह्यू झाले. मला ऑफर मिळाली, कॉन्ट्रॅक्ट मिळालं, एंट्री विजा घेऊन मी जर्मनीत आले. तेव्हापासून मी जर्मनीत आहे. अगदी 10 वर्षापूर्वी देखील भारतातून जर्मनीत यायची ही प्रोसेस मला अगदी सिस्टमॅटिक आणि सोपी वाटली होती. नमस्कार, Through My Eyes by Tejal Rautमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला जॉब करण्यासाठी जर्मनीत यायचं आहे का? मी जर तुम्हाला सांगितलं की तुम्हाला जॉब करण्यासाठी जर्मनीत येण्यात जितका इंटरेस्ट आहे, कदाचित त्यापेक्षा जास्त इंटरेस्ट जर्मनीला तुम्ही इथे येण्यात आहे आणि त्यासाठी Germany हर तऱ्हेचे प्रयत्न करत आहे, तर तुम्ही काय म्हणाल? मी एक्झॅजरेट करते असं वाटतंय? बरं, हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हीच ठरवा. आजच्या टॉपिककडे वळण्याआधी जे हा यूट्यूब चॅनल पहिल्यांदा पाहताय त्यांच्यासाठी माझी आणि चॅनलची एक छोटी ओळख. नमस्कार, मी Tejal Raut. मी गेल्या 10 वर्षांपासून जर्मनीत राहते, IT फील्डमध्ये जॉब करते. माझे जर्मनीतले एक्सपिरियन्सेस आणि रिसर्च ह्या बेसिसवर मी व्हिडिओज बनवते. तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असल्यास या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. जर्मनीत जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत का? तर आहेत, आणि जर्मनीत opportunity card देखील आहे. आज मी मेनली opportunity card या कॉन्सेप्टबद्दल बोलणार आहे. काय आहे ही कॉन्सेप्ट? भारतासारख्या नॉन EU किंवा नॉन EEA देशातल्या एखाद्या व्यक्तीला जर्मनीतून एखादी जॉब ऑफर आली असेल तर पहिल्यांदा भारतातून एंट्री विजा घेऊन जर्मनीत यावं लागतं आणि मग जर्मनीत येऊन ब्लू कार्डसारख्या एखाद्या work permit वर काम करता येतं. पण जॉब ऑफर मिळाली नसेल तर तरी देखील जर्मनीत जॉब करायचा असेल तर त्यासाठी थेट जर्मनीत येऊन जॉब शोधून इथे काम करण्यासाठी आहे ही ऑपॉर्च्युनिटी कार्डची कॉन्सेप्ट. यासाठी पूर्वी जॉब सीकर व्हिसा होता, पण तो फक्त मॅक्सिमम 6 महिन्यासाठी होता आणि त्या दरम्यान पार्ट टाइम जॉब करण्याची परवानगी नव्हती. या व्हिसाला आता ऑपॉर्च्युनिटी कार्डने किंवा जर्मन भाषेत त्याला chancenkarte म्हणतात, रिप्लेस करण्यात आलेला आहे. याद्वारे तुम्ही जर्मनीत मॅक्सिमम 12 महिने राहू शकता, जॉब शोधू शकता आणि त्या दरम्यान आठवड्याला मॅक्सिमम 20 तास इतके पार्ट टाइम जॉब देखील करू शकतात.
1 जून 2024 साली ही कॉन्सेप्ट लॉन्च झाली, त्यामुळे ही बऱ्यापैकी नवीन कॉन्सेप्ट आहे. Opportunity card मिळवण्यासाठी काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे? तर पहिला, तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन किंवा नॉन एज्युकेशनल वोकेशनल क्वालिफिकेशन हे आयदर जर्मनीत झालं आहे किंवा जर्मनीत झालं नसलं तरी जर्मनीत फुल्ली रेकग्नाइज्ड आहे. तुमचं क्वालिफिकेशन जर्मनीत रेकग्नाइज्ड आहे की नाही हे कसं चेक करायचं? गेल्या आठवड्यात मी ब्लू कार्डबद्दल व्हिडिओ बनवला होता, त्यात ही माहिती आहे. Anabin नावाचा डेटाबेस वापरून तुम्ही ऑनलाईन ते चेक करू शकतात. ते कसं करायचं त्याची लिंक आणि माझ्या ब्लू कार्डच्या व्हिडिओची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, बघून घ्या. आणि दुसरं म्हणजे जर्मनीतल्या 12 महिन्याच्या स्टेला फायनान्शियली कव्हर करण्यासाठी तुम्हाला एक ब्लॉक्ड अकाउंट ओपन करायला लागतं आणि त्यात €12,324 एवढी अमाऊंट दाखवावी लागते. ही अमाऊंट कुठून आली? तर त्यांनी जर्मनीत राहण्यासाठी पर मंथ 1027 युरोज लागतात असं कॅल्क्युलेट केलं आहे. Into 12, that becomes €12,324. So he amount तुम्हाला विजा प्रोसेसिंगच्या वेळेस ब्लॉक्ड अकाउंटमध्ये दाखवावी लागते किंवा एक डेक्लरेशन ऑफ कमिटमेंट सबमिट करावं लागतं. What is a declaration of commitment? तर जर्मनीत राहणारी एखादी व्यक्ती तुमचा जर्मनीतला स्टे स्पॉन्सर करणार असेल तर त्या व्यक्तीला त्या शहरामधल्या फॉरेन ऑफिसमध्ये असं डिक्लेरेशन सबमिट करावं लागतं आणि ते अप्रूव्ह झाल्यानंतर त्याची ओरिजिनल कॉपी तुम्हाला पाठवावी लागते आणि ती तुम्हाला तुमच्या व्हिसा ॲप्लिकेशनसोबत जोडावी लागते. तुमचं क्वालिफिकेशन हे Germany झालेलं नसेल किंवा जर्मनीत फुल्ली रेकग्नाइज नसेल तर तरी देखील तुम्ही ऑपॉर्च्युनिटी कार्डसाठी एलिजिबल असू शकता. त्यासाठी 4 क्रायटेरिया आहेत. पहिला, तुमचं वोकेशनल किंवा एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे तुमच्या स्टेटने रेकग्नाइज केलेलं आहे किंवा ते जर्मन चेंबर ऑफ कॉमर्समधून केलेलं आहे विथ कॅटेगरी ए. जर वोकेशनल क्वालिफिकेशन असेल तर त्यासाठी तुम्ही मिनिमम 2 वर्षांचं ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि त्याचं एक पॉझिटिव्ह असेसमेंट तुम्हाला विजा ॲप्लिकेशनसोबत जोडावं लागतं. ZAB नावाच्या इन्स्टिट्यूशनकडून ते असेसमेंट होतं. ते कसं करायचं त्याची कंप्लीट माहिती देणारा एक व्हिडिओ, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे. दुसरं, लँग्वेज रिक्वायरमेंट. तुमच्याकडे जर्मन भाषेचं किमान A1 लेवलचं सर्टिफिकेट हवं किंवा इंग्लिश भाषेचं किमान B2 लेवलचं सर्टिफिकेट हवं. A1 certificate German भाषेचं हे गोथे इन्स्टिट्यूट किंवा भारतात त्याला मॅक्स मुलर भवन म्हणतात तिथलं हवं आणि इंग्लिश भाषेसाठी टोफेल किंवा केम्ब्रिज युनिव्हर्सिटी हे सर्टिफिकेट चालू शकतं. तिसरं, तुमच्या जर्मनीतल्या स्टेला स्पॉन्सर करण्यासाठी तुमच्याकडे ब्लॉक अकाउंटमध्ये 12,324 युरोज हवेत किंवा कमिटमेंट ऑफ डिक्लेरेशन सबमिट करायला लागतं. आणि चौथं, एक पॉईंट सिस्टीम आहे किंवा स्कोर सिस्टीम आहे, त्यात तुम्हाला कमीत कमी 6 पॉईंट्स मिळवावे लागतात. तर ही स्कोरिंग किंवा पॉईंट सिस्टीम काय आहे? तुम्हाला हे टेबल दिसतंय, ज्यात काही क्रायटेरिया आहे आणि प्रत्येक क्रायटेरियाला काही ठराविक पॉईंट्स दिलेले आहेत. तुम्ही जो क्रायटेरिया फुलफिल करता त्यानुसार तुम्हाला पॉईंट्स मिळतात आणि त्याची मिनिमम टोटल 6 झाली की तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी कार्डला अप्लाय करता येतं. फॉर एक्झाम्पल, तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन किंवा वोकेशनल क्वालिफिकेशन हे तुम्ही 7 वर्षांपूर्वी कंप्लीट केलं आहे आणि या गेल्या 7 वर्षात कमीत कमी 5 इयर्सचा वर्क एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे, तर तुम्हाला 3 पॉईंट्स मिळतात. If you are younger than 35 years, you get 2 points. जर तुमचा किंवा तुमची स्पाऊस ऑपॉर्च्युनिटी कार्डसाठी एलिजिबल असेल तर you get additional 1 point. असे म्हणून 6 पॉईंट झाले. तर ह्यातला कुठलाही क्रायटेरिया तुम्ही फुलफिल करत असाल आणि त्याची टोटल 6 झाली की तुम्ही ऑपॉर्च्युनिटी कार्डसाठी एलिजिबल असता. मेक it in Germany नावाची Germany ची ऑफिशियल वेबसाईट आहे, ज्यात तुम्ही सेल्फ चेक करू शकता आणि तुमचं कंट्री ऑफ ओरिजिनपासून वेगवेगळ्या क्रायटेरिया एकामागोमाग एक तुमच्यासमोर येत जातो. तुम्ही जो मॅच करता त्याला टिक केल्यानंतर तुमचे पॉईंट्स ॲड होतात आणि शेवटी तुम्हाला रिझल्ट येतो की तुम्ही ऑपॉर्च्युनिटी कार्डसाठी एलिजिबल आहात की नाही. त्या सेल्फ चेकची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, बघून घ्या. बरं, सेल्फ चेकमध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट आला, आता काय करायचं? तर तुमचे सगळे डॉक्युमेंट्स, ब्लॉक्ड अकाउंट आणि जे जे काही रिक्वायरमेंट आहेत ते सगळं घेऊन जर्मन एम्बसीमध्ये किंवा कॉन्सुलेटमध्ये जाऊन विजासाठी अप्लाय करायचं. विजाची फी 75 युरोज आहे. So what does an opportunity card offer you? पहिलं म्हणजे जर्मनीत 12 महिने राहून जॉब शोधता येतो. दुसरं म्हणजे त्या दरम्यान पार्ट टाईम जॉब करता येतो, आठवड्याला मॅक्सिमम 20 आवर्स, जेणेकरून जर्मनीतल्या तुमच्या खर्चाला थोडा हातभार लागू शकतो. तिसरं म्हणजे जॉब ट्रायलमध्ये सहभागी होता येतं. जॉब ट्रायल्स म्हणजे एखाद्या कंपनीला एखादा कॅन्डिडेट सुटेबल वाटत असेल तर त्याला एका शॉर्ट प्रोबेशनसाठी नोकरीवर ठेवता येतं. ह्यासाठी ड्युरेशन मात्र 2 आठवड्याचं आहे मॅक्सिमम. त्यानंतर मात्र त्या कंपनीला डिसाईड करायला लागतं की या व्यक्तीला पुढे जॉब कॉन्ट्रॅक्ट द्यायचा आहे की नाही. तर अशा जॉब ट्रायल्समध्ये देखील तुम्ही सहभागी होऊ शकता. तुम्ही ऑपॉर्च्युनिटी कार्डवर जर्मनीत आला आहात तर पहिल्यांदा काय करायचं? पहिल्यांदा राहायला घर शोधायचं आणि त्यानंतर राहत्या शहराच्या रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये जाऊन स्वतःचे डिटेल्स रजिस्टर करायचे. दुसरी स्टेप म्हणजे लोकल जॉब सेंटरला भेट द्यायची आणि तिथेही स्वतःचे डिटेल्स द्यायचे, स्वतःला रजिस्टर करायचं.
मेक it in Germany नावाची जर्मन गव्हर्नमेंटची ऑफिशियल वेबसाईट आहे. त्या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या वेबसाईटवर इथे आल्यानंतर काय करायचं, विजा ॲप्लिकेशनची प्रोसेस, जॉब सर्च कसा करायचा इत्यादी इत्यादी ह्या सगळ्या गोष्टींची माहिती डिटेलमध्ये दिलेली आहे. फार उपयुक्त वेबसाईट आहे. त्यामुळे जर्मनीत यायचं असल्यास ही वेबसाईट नक्की पहा आणि तुमच्या ओळखीचं कोणी Germany ला येणार असेल तर त्यांना देखील कळवा. तुम्ही Germany मध्ये एक वर्ष आहात, पुढे काय? तर ज्या प्रकारचा जॉब तुम्हाला मिळाला आहे त्या प्रकारचा विजा तुम्हाला मिळतो आणि त्यावर तुम्हाला Germany त पुढे राहता येतं, जॉब करता येतो. फॉर एक्झाम्पल, तुमच्या क्वालिफिकेशनशी रिलेटेड जॉब मिळाला असेल तर तुम्हाला EU blue कार्डला अप्लाय करून Germany त काम करता येतं. तुमच्या पास्ट एक्सपिरियन्सशी रिलेटेड जॉब मिळाला असेल तर visa for professional experienced workers टाईपचा विजा मिळतो. जर तुम्हाला पुढे शिकण्याची इच्छा असेल किंवा वोकेशनल ट्रेनिंग घ्यायची इच्छा असेल तर त्या प्रकारचा विजा अवेलेबल असतो आणि तुम्ही पुढे Germany मध्ये राहून शिकू शकता किंवा ट्रेनिंग घेऊ शकता. या व्हिडिओच्या सुरुवातीला मी एक स्टेटमेंट केलं होतं आणि एक तुम्हाला प्रश्न विचारला होता. तुम्ही Germany त जॉब करण्यासाठी येण्यासाठी जितके इंटरेस्टेड आहात, कदाचित त्यापेक्षा जास्त इंटरेस्टेड Germany तुम्हाला इथे आणण्यात आहे आणि त्यासाठी Germany हर तऱ्हेचे प्रयत्न करत आहे. काय वाटतंय आता? तुम्हाला जर 6 पॉईंट सिस्टीम आठवत असेल तर तुम्हाला हर एक गोष्टीसाठी Germany पॉईंट्स देतं. फॉर एक्झाम्पल, जर तुमचं क्वालिफिकेशन Germany त पार्शली रेकग्नाइज जरी असेल तर तुम्हाला 4 पॉईंट्स मिळतात. If you are between 35 to 40 years age, you get 1 point. तुम्ही 35 इयर्सपेक्षा यंगर असाल तर तुम्हाला 2 पॉईंट्स मिळतात. तुमचा किंवा तुमची स्पाऊस ऑपॉर्च्युनिटी कार्डसाठी एलिजिबल असेल तर तुम्हाला 1 पॉईंट मिळतं. Germany तल्या ऑफिशियल वेबसाईट्स तुम्हाला Germany त येण्याच्या प्रोसेसपासून ते इथे सेटल होण्यासाठी, जॉब सर्चसाठी मदत करतात. याचा अर्थ असा की तुम्ही यंग, टॅलेंटेड, क्वालिफाईड, स्किल्ड असाल तर Germany तुम्हाला Germany त आणण्यासाठी उत्सुक आहे. तुम्ही Germany तल्या बॉटलनेक प्रोफेशन्सची यादी बघितली तर तुम्हाला कळेल की Germany ला क्वालिफाईड लोकांची किती गरज आहे आणि त्यांच्याकडे स्किल्ड आणि टॅलेंटेड लोकांचा किती अभाव आहे. तर काय वाटतं, Germany त येणं सोपं आहे? येऊन जॉब मिळवणं, पार्ट टाइम जॉब मिळवणं सोपं आहे? तर Germany त येणं सोपं आहे कारण Germany ला क्वालिफाईड लोकांची गरज आहे आणि भारतात क्वालिफाईड लोकांची काही कमी नाही. पण इथे येऊन जॉब शोधणं, त्यासाठी हव्या असलेल्या स्किलपैकी एक सर्वात महत्त्वाची स्किल म्हणजे जर्मन भाषा.
तुम्हाला विजासाठी जरी जर्मन भाषेची अट नसली तरी इथे राहण्यासाठी, नोकरी मिळवण्यासाठी पदोपदी जर्मन भाषेची गरज भासते. मी IT फील्डमध्ये आहे. आमच्याकडे जेव्हा इंटरनॅशनल प्रोजेक्ट्सवर आम्ही काम करतो तेव्हा बिझनेस लँग्वेज ही इंग्लिश असते, पण कलिगशी बोलण्यासाठी, आपल्या टीममधल्या लोकांशी बोलण्यासाठी जर्मन भाषा लागते. जर तुम्हाला पार्ट टाईम जॉब करायचा असेल तर तुम्हाला मोस्टली तो लायब्ररीमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये किंवा सुपरमार्केटमध्ये असतो. तर तिथे जेव्हा कस्टमर फेस रोल असतो तेव्हा तिकडे जर्मन भाषा ही बोलावीच लागते. आणि अगदी कस्टमर फेसिंग रोल नसेल, इंडोर काम असेल तरी देखील तुमच्या टीममधल्या लोकांशी बोलण्यासाठी तुम्हाला जर्मन भाषेची अतिशय गरज भासते. मी भारतातून जर्मनीत येण्यापूर्वी जर्मन भाषा C1 लेवलपर्यंत शिकले होते. त्याचा मला जर्मनीत किती फायदा झाला आहे काय सांगू. मी आजवर 3 कंपनीत काम केलेलं आहे, अनेक इंटरव्ह्यूज दिलेले आहेत. जेव्हा जेव्हा इंटरव्ह्यूज मी क्रॅक करते तेव्हा माझ्या इतर क्वालिफिकेशन्सपेक्षा मला असं वाटतं की ते जर्मन भाषेमुळेच मी बाजी मारलेली आहे. कारण मला पाहिल्यानंतर मी नॉन जर्मन आहे हे त्यांना माहीत असतं आणि माझ्याकडून जर्मन बोलण्याची त्यांची अपेक्षा नसते. त्यामुळे अशा वेळेस जेव्हा ते जर्मन ऐकतात तेव्हा एक कौतुक मिश्रित आदर म्हणतो ना, तसा एक काहीतरी तयार होतो आणि तिथेच पहिला बॉन्ड फॉर्म केला जातो. So I cannot highlight enough the importance of learning German if you want to come to Germany, if you want to stay in Germany forever or for long term. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुमच्या कमेंट्समधून मला नक्की कळवा. काही सजेशन्स असतील, काही प्रश्न विचारायचे असतील तर तेही कमेंट्समधून येऊ द्या. Through My Eyes by Tejal Raut या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काळजी घ्या. टाटा.